Good morning guys, welcome back to another vlog guys. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, मी तुम्हाला ॲक्च्युली मागच्याच ब्लॉगमध्ये सांगणार होतो की मी चाललो आहे महाराष्ट्राच्या बाहेर, पण मी सांगायला जरा विसरलो, सो त्यासाठी माफ करा. आणि पण मी आज चाललो आहे महाराष्ट्राच्या बाहेर, म्हणजेच कुठे तर अयोध्येला प्रभू श्री रामांचं दर्शन घ्यायला. ॲक्च्युली माझी जाम इच्छा होती, जेव्हा मी 22 जानेवारीला जेव्हा उद्घाटन झालं आपला राम मंदिरचा, तेव्हाच मी विचार केला की जायचं आहे जायचं आहे तेव्हाच, पण नंतर काय भेटलं तर नाही. नंतर पप्पांनी तिकीटं काढली आणि आज त्या तिकीट म्हणजे आज तो दिवस आहे जेव्हा आम्ही निघायचं आहे. तर ॲक्च्युली आम्हाला आता निघायचं आहे थोड्या वेळातच. आता वाजलेत 11:45 आणि आम्ही आता अर्धा पाऊण तासात निघूयाच. तर चला, मी तुम्हाला तेव्हाच दाखवतो. आणि गाईज, ही बघा, ही आमची पॅकिंग सगळी रेडी वगैरे झालेली आहे. आम्ही ॲक्च्युली कालपासूनच सगळी तयारी चालू केलेली आहे. सो ही एक बॅग आहे, ही एक बॅग, ही एक बॅग आणि ही एक, 4 बॅगा अशा आहेत. आणि इथे एक पाण्याच्या बॉटलीची एक पिशवी पण घेतलेली आहे. खूप एक्साइटेड आहे यार, खूप मजा येणार आहे. आणि आम्ही एक जण नाही, मी एकटाच नाही आहे, म्हणजे फुल मोठी फॅमिली आहे. मी आहे, मम्मी पप्पा आहेत, आपला दादूस आहे, डोंबिवलीवरनं आजी येणार आहे, त्यानंतर मोठे आई, मोठे आबा, आप्पा आबा, आप्पी आई आणि अजून भरपूर जण आहेत. मस्त सगळे दाखवतो आणि जेवढे होत असेल तेवढे दाखवेन मी. आणि बघूयात आपण, एन्जॉय करूया ही ट्रिप. ओके गाईस, तर आता माझी पण तयारी झालेली आहे आणि इथं आपला दादूस पण रेडी झालेला आहे. आणि आता बॅगा वगैरे घेतो आम्ही आणि निघतो. ठीक आहे, तर तिकडं पण तयारी वगैरे झालेली आहे यांची, मम्मी पप्पांची. तिकडं पप्पा आहेत, हे बघा. चला चला, देवाच्या पाया पडतो आणि मग निघतो. चला. ओके गाईस, आता चला मी निघतोय. हे बघा, बॅगा वगैरे सगळ्या घेतलेल्या आहेत, मागं पण बॅगा वगैरे घेत आहेत, तिकडं मोठे बॅग दादासने आणलेले. चला. हा हो. आणि हे बघा, इथं पप्पा, इथं आपला दादूस
उचलत नाही का मग नाही करत.
आणि इथं मॉम. आणि आजचा वेदर पण खतरनाक आहे, म्हणजे एकदम पावसाळी वातावरण झालेलं आहे. आणि आता रिक्षेत कशा कशा या बॅगा बसवायच्या आहेत, ठीक आहे, आता मला काय माहीत नाही, बघू आता. चला. ओके गाईस, तर आता आम्ही आलोय कल्याण जंक्शनला, स्टेशनला, रेल्वे स्टेशनला. आणि इथं आले आजी शेठ, जे आपल्या ट्रिपला जॉईन करणार आहे. ओम, आणि ओम पण आलेला आहे. मग मजा येईल का नाही? ए तू पण येशील ना? गाईस, तर चला, नंतर आम्ही भेटतो ट्रेनमध्ये, ट्रेन वगैरे आल्यावर.
ओके गाईस, आता आम्ही रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहे. जास्त काय आवाज नसेल येत मला, कारण की इथं बाजूचा पण आवाज चालू आहे आणि इथं ट्रेन पण निघालेली आहे दुसरी आणि आमची ट्रेन यायला अजून टाईम आहे. बघू आता, वेट करतो आम्ही. तर ट्रेन आली तर बसू, तर मग निघूया आपण. गाईज, आपला दादूस दुसऱ्या ट्रेनमध्ये चढलाय. थांबा 2 मिनिट. हा, दादूस आपला दुसऱ्या ट्रेनमध्ये चढलाय आणि आता तो चाललाय. कुठे चाललास?
मी आता चाललोय, हमको मालूम नहीं हम जिधर जाएंगे उधर देखते.
जिधर ये छोड़ेगी उधर जाओगे.
बघू आता काय.
तर चला, याला जाऊ दे दुसऱ्या ट्रेनमध्ये, आपण आपल्या ट्रेनमध्ये जाऊ. आणि गाईज, मी ऐकलंय इथं आप्पांनी सांगितलं जरा, तर इथं कुठली येणार आहे? वंदे भारत. वंदे भारत ट्रेन येणार आहे, तर ती पण बघायची आता, ती पण तुम्हाला दाखवतो. गाईज, तर आता वंदे भारत आलेली आहे. बापरे, स्पीड आहे चांगला आहे. हो, आणि मस्त गाईज, एसीची हवा पण भरपूर आहे, तर मस्त वाटलं जरा बसून वगैरे येते. ट्रेन भारी आहे पण. ओके गाईज, तर आता आमची ट्रेन पण आलेली आहे आणि याच रेल्वे ट्रॅकवर येणार आहे. तर चला आता बघूया आपली ट्रेन कशी आहे, कुठे आहे, म्हणजे कशी दिसते आणि आलेली आहे. चालेल, लई गर्दी रे इथं. आम्ही मग दाखवतो. आणि आमची सीट कुठे अजून ते आम्हाला बघावे लागेल. आणि अजून सीटमध्ये आपल्या ट्रेनमध्ये आमच्या अजून माणसं आहेत, एवढे जण नाहीत, अजून भरपूर जण आहेत. टोटल 22-23 जण होतो आम्ही. चला आता ट्रेनमध्येच भेटू. आमची ट्रेन पण आलेली आता. हे बघा, ही आमची ट्रेन.
चला तर ट्रेनमध्ये बसतो आम्ही. ओके गाईस, तर आता आम्ही ट्रेनमध्ये बसलोय. आवाज तर माझा येत नसेल तिकडं मोबाईलमध्ये, कारण की ट्रेनचा आवाज जाम येतो. जरा तुम्ही व्ह्यू एन्जॉय करा, संध्याकाळ झाली आहे. तर
7 दिवस लागायचे. बेकार वाटतं त्यांच्या एरिया.
ओके गाईस, तर आता मी जरा वरती आलतो, कारण की जरा इथे शांतता वगैरे आहे ना, तरी आहे गोंगाट आहेच, तरी ठीक आहे. आणि खाली जरा आता कंटाळा पण आलेला, अंधार पण व्हायला आलाय, संध्याकाळ झाली तर. अरे आपला दादूस इथं.
हा, मग जादू आहे आपल्याकडे बाई.
अरे गाईस, हा तर आता ट्रेन मध्ये चढलाय ना,
हो मग जादू बोललो ना, जादू आहे आमच्याकडे.
तू इथे कसा आला? अरे बापरे, तिकडं मॉम शॉक झाले आणि वरती बसले. तन्वता इथं कसा काय आला?
हा,
मग एवढं काय केलंस? मी तर कंटाळलेलो पूर्ण दुपारभर.
मी बघ, हे बघ, मी ना आता कोटा फॅक्टरीचे पाच मस्त एपिसोड बघितले.
आई शपथ,
हा, त्याच्यानंतर मग आता बघणार आहे मॅन ऑफ स्टील. त्यानंतर वन पीसचे 3-4 एपिसोड बघणार आहे, ते पण समजा 4-5 तासाचे असतील. आणि त्याच्यानंतर मग स्पायडरमॅन नो वे होम आणि मग नंतर मग बॅटमॅन वर्सेस सुपरमॅन.
बाप रे,
आणि जर टाइम भेटला तर 4 तासाचा जस्टिस लीग पण बघून घेईन. काय आला असा का तोंड आहे तुझा?
एवढे,
हा, मग त्यात काय आहे? जमला तर जस्टिस लीग बघेल, बाकी आपले कंपल्सरी ते बाकीचे बघणारच आहे मी.
बाप रे. मला सध्या एक दोन पिक्चर बघायला आता कंटाळा आलेला, का तर बाबा एवढा वेळ बसलेलो बघत तर म्हणून डोका दुखायला लागला. यो बाई एवढा बघतोय. चल ठीक आहे, तू एन्जॉय कर.
हा, मला बघू द्या आता, मला ते डिस्टर्ब नको करू मला.
आई आई ह्याचा काय सांगता नाही येत. हा इथून गायब होऊन डायरेक्ट अयोध्येला प्रकट होईल. त्याकडं टेलिपोर्टची काय पावर आले वाटतं. तर चला आपण नंतर भेटूया उद्या सकाळी कदाचित, कारण की आता मला नाही वाटत रात्री काय शूट करता येईल आपल्याला. चला भेटूया उद्या सकाळी.
Hello guys, good morning. तर आता सकाळचे वाजले 8:45 आणि आता बाहेर बघतोय तर बघा जरा बाहेरचा व्ह्यू. आता उत्तर प्रदेशला आम्ही पोहोचूया थोड्या वेळातच. चला भेटूयात पुढं. Okay guys, good afternoon. तर आजचा दुसरा दिवस ट्रेनमध्ये आणि कंटाळा आलेला आहे सकाळपासून. जरा वरती आलेलो, वरती तर गरम होतं, खाली अजून गरम होतं. आणि इथं दोन दादूस आपले बसलेत, चेस खेळतायत. हा जरा झूम करून दाखवतो. बघूया आता दोघांपैकी कोण जिंकतो. दोघं पण एकदम हुशार आहेत आणि खतरनाक चालू आहे यांचा. आणि इकडं नाश्ता चाललाय, जेवण चाललंय, काय माहित. मॉम काय करतेस? चिप्स खाते. आज उपवास आहे यांचा. भरपूर जण आहेत अजून तिकडं. चला आता ह्यांचा यांना खेळू दे, कारण की तुम्हाला एवढं काय समजणार नाही ते काय करतायत काय नाही. तर चला आपण नंतर भेटू. ओके तर आता आम्ही UPमध्ये भरपूर वेळ झाला आम्ही UPमध्येच होतो. तर तुम्हाला मी शूट करताना दाखवलं नाही, कारण की गरमी तर एवढी ना आणि मोबाईलची चार्जिंग पण डाऊन झालेली. सो मोबाईल चार्जिंग लावण्याने भरपूर तापलेला मोबाईल, कारण की इथं एवढी गरमी आहे. जसा UPला आलो तसा पाऊसच नाही इथं, पूर्ण हे झालेला, ऊन आलेलं एकदम कडक. तरी आता नशीब संध्याकाळ झाली आणि इथं बघितलं ऊनच नाही आहे. पण आता भरपूर वेळ झालं, संध्याकाळ झाली. तर आता आम्ही अर्धा पाऊण तासात पोहोचतो अयोध्येला. अयोध्या लास्ट स्टॉप आहे आता. तर आता तिकडे पोहोचू, सगळ्या बॅगा वगैरे सामान वगैरे काढू आम्ही, मग तुम्हाला दाखवतो. चला बाय.
ओके गाईस, तर आता आम्ही पोचलो अयोध्येला. अयोध्या जंक्शन फायनली उतरलो. झाला एकदाचा प्रवास ट्रेनचा. ओके गाईस, तर आताच मी जेवून आलो आहे. तर जेवताना ॲक्च्युली मी मोबाईल नव्हता घेतलेला, सो आता परत घरी गेलो आणि आता मोबाईल आणला आहे. आणि आता जरा रोडवर आलतो जरा वॉकिंगला. तर चला, ह्या ब्लॉगला मी इथेच एंड करतोय. कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, त्या ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.